एक सरपंच या पदावर होते आणि त्यांनी जे बलिदान दिलेले जीवाचं, ते एका SCच्या मुलासाठी दिलेले आहे. तरी ज्या ठिकाणी ही घटना घडली, म्हणजे तो जो मुलगा होता, ज्या ज्या मुलाला त्या लोकांनी मारहाण केली तो SC समाजाचा होता. तर अशा प्रकारची जी संतोष देशमुख यांच्या मनामध्ये जे सर्व धर्म सर्व भावाचा जे प्रतीक होता, तर त्याच्यासाठी आज आपण इथं सर्व उपस्थित जमलेलो आहोत. अशा प्रकारच्या घटना कोणत्याच समाजावर झाल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारच्या घटना कोणत्याही समाजावर झाल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रात नाही झाल्या पाहिजेत. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा प्रकारची दादागिरी या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. अशा प्रकारची घटना या महाराष्ट्रामध्ये खपवून घेतली जाणार नाही. जर यांना जर सत्तेचा माज आला असेल तर त्यांचा सत्तेचा माज सुद्धा आम्हाला उतरवायला काही काही जास्त वेळ लागणार नाही. अशा या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन व्यक्तींच्या मारेकऱ्यांना शिक्षा भेटली पाहिजे. यांच्या मारेकऱ्यांवर जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे. याचा जो मास्टर माइंड आहे, आता पोलीस तपासामध्ये मास्टर माइंड सध्या कोण आहे तपासात चालू आहे, परंतु त्याचा जो मास्टर माइंड आहे, त्याचा जो म्होरक्या आहे, याला तात्काळ अटक करावी. त्या लेकरांना न्याय द्यावा. ज्या संतोष देशमुखचे लेकरं आज मुख्यमंत्र्यांच्या दारामध्ये जात आहेत, त्या लेकरांना न्याय मिळावा, सर्व समाजाला न्याय मिळावा, यासाठी आम्ही सर्व ताकदीने आज इथे उभा आहोत. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आता निवेदन देऊ आणि त्यानंतर या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध करणार आहोत आणि संतोष देशमुख आणि या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. धन्यवाद.